नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
महापालिका अधिनियमानुसार आणि महापालिकेच्या 52-53 नुसार NP fish centre ward क्रमांक 9 लक्ष्मी मंदिर जवळ विश्रामबाग शाखा सांगली यांच्यावर अनधिकृत बांधकाम म्हणून कारवाई करण्यासाठी महापालिकेने गेली 9 महिने नोटीस काढली, तरी देखील त्याचे अनधिकृत बांधकाम काढले जात नाही. आमच्या संघटनेला उत्तर दिले आहे की नकाशानुसार त्यांनी प्रमाणापेक्षा जास्त बांधकाम केलं आहे, ते अनधिकृत आणि अतिक्रमण म्हणून सिद्ध झाले आहे. त्यासाठी आयुक्तांपासून ते नगररचना अधिकाऱ्यांपर्यंत सर्व प्रोसेस पूर्ण झाले आहे, तरी देखील त्याचे अतिक्रमण काढले जात नाही. तसेच लगेच त्या जागेमध्ये त्यांनी विनापरवाना कोकणी हॉटेल सुरू केलेलं आहे, त्याच्यासाठी देखील त्यांनी परवानगी घेतलेली नाही आणि हे देखील व्यवसाय परवाना सहाय्यक आयुक्त यांच्या नोटीसद्वारे नुसार सिद्ध झालं आहे, तरी देखील त्यांच्यावर कारवाई होत नाही. यावरून असे जाणवत आहे की महापालिका पैसे घेऊन गप्प झाली आहे असा प्रकार दिसतो आहे. यामध्ये मोठा भ्रष्टाचार झालेला दिसत असून त्यांच्यावर कारवाई होताना दिसत नाही, परंतु पुरावे आम्ही दाखल केलेले आहेत, जनतेच्या वतीनं विरोध केलेला आहे, तरी देखील महापालिका चांगली दखल घेताना दिसत नाही. आणि म्हणूनच आपण संघटनेच्या वतीनं विनंती करतो आहोत की सदर महापालिकेच्या अधिकारी वर्गांच्यावर शिस्तभंगाची कारवाई करून कायद्याचा भंग करून अशा वागणाऱ्या लोकांवर ताबडतोब कारवाई करण्यात यावी. नको त्या ठिकाणी लगेच अतिक्रमण काढले जाते, परंतु राजकीय दबाव आला की अतिक्रमण थांबवले जाते आणि यामध्ये देखील असाच प्रकार होताना दिसतो आहे. बरेच राजकीय लोक यामध्ये येताना दिसत आहेत, तरी देखील आमच्या संघटनेच्या वतीनं या गोष्टींच्या विरोधात पाठपुरावा सुरू आहे. जोपर्यंत येथील अतिक्रमण काढले जात नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही आणि म्हणूनच आपण महापालिका अधिकारी वर्गावर त्वरित कारवाई करावी. आंतरराष्ट्रीय मानवता अधिकार आणि मीडिया संघटन आणि डॉक्टर आंबेडकर राष्ट्रीय मंच महाराष्ट्र राज्य प्रभारी मिलिंद विष्णू साबळे सर, महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष समाधान लोंढे.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.